नमस्कार, Sheti Raj यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज थेट लाईव्ह बकऱ्या ढोरं सगळे सोडलेले आहेत चरायला. चला, लाईव्हमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. नमस्कार, तुमचं आमच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. 2-3 दिवसापासून पाणी पडायला नाही, पण मागे 2-3 दिवस कंटिन्यू पाणी चालू होता. अजून तसं पाहिजे तसं गवत नाही आहे. बकऱ्या सोडलेल्या आहे, बैल चरताय. पूर्ण डोंगर तुम्हाला दाखवतो आज सगळा या जंगल. धन्यवाद. पहा का चरवल्या आज बकऱ्या डोंगरानंच आज सकाळपासून. हवा इतकी आहे, बोलू शकत नाही तुम्हाला. घ्या पाहून जंगल, बैल चरताय, शेळ्या चरताय. ये लांडगा, चला फडा नको चला. ये ये ये.
इकडे 10 बकऱ्या आहे आपल्या पाठीमागे आणि 2 बैल आहे. बाकीचे इतर सगळे ढोरं आपल्याकडे आलेले. या आले पाय मुरा.
माझ्या भोसडी तुमच्या पुढे पुढे पळवलंच नाही. चालले पुढे पुढे. बाजार मला नाही रे.
कुठे जाऊ राहिले ते?
नाही यायचं मग काय झालं का? बाय गावडे मग चौरा तिकडे.
असे होऊन असे येतील ना ते. सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. टोपी काढून टाकतो, त्याच्यानं काय उरला अंधार पडवला. ये. तर हे पहा मित्रांनो, आपल्याकडे ऑलरेडी 2 बकऱ्या होत्या. 2 बकऱ्याच्या आता बऱ्याच बकऱ्या तयार झालेल्या आहे आणि आता त्यांना चारायला आपण डोंगरामध्ये आणलेलं. ये ए लांडगे ये. ही सगळ्यात पहिली बकरी आहे आपली, सगळ्यात पहिली मुरा. त्यानंतर ही एक पांढरी, मग त्याच्यानंतर ही, मग ऑलरेडी ह्या 3 अशा बनत गेल्या त्या. ये मुरा, ही मुरा नंबर 1ची असं आहे. हे 3-3 पिल्ले देते बरं का. हे एक बोकड तिचाच आहे, ही पाट तिचीच आहे, ही काळी पण पाट तिचीच आहे आणि दोन्ही पाठा पण तिच्याच आहे. सगळ्यात खतरनाक बकरी आहे. आणि हे आता एक बारीक, त्याला म्हणलं लांडगं उचलून घेऊन जाईन तुला, खतरनाक खेळ आहे. आणि सध्या काय झालं, पाणी बंद आहे. पाणी बंद असल्यामुळे आता पुन्हा बरं आहे. मागं लगातार काय होतं, वातावरण खराब होतं. हे काय मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा हे काय भानगड आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा हे काय भानगड आहे.
काहीतरी आहे. हे डोंगरामधलं गवत, हे डोंगरामधलं लुक तुम्हाला आज मी दाखवतो आहे. बकऱ्या चरताय तिकडे. ये जे कोणी चॅनलवर आले असेल लाईक करा. तर चला आता डोंगराच्या बाजूची खालची शेती दाखवतो तुम्हाला. पहा मक्का कशा आहे, आबाळ आलेला आहे आणि मी उंच डोंगरावर आहे बा, अजून डोंगरवरतीचे तरी. आज म्हणलं जंगलामधून लाईव्ह घ्यायची आपल्याला. हे बाकीचे ढोरं. ये, हे गाव आहे आपलं इकडे. हे दिसतंय ना तुम्हाला, हे गाव आहे इकडे, हे कारखाना आहे. इकडे गाव आहे, कारखाना आहे. हा जेवढं पांढरं पांढरं दिसतंय ते गाव आहे पूर्ण. इकडे ढोरं चरताय, इकडे खाली शेती आहे. हे जे गोल दिसतंय हे गोल कारखान्याची मळी साठवण्यासाठी आहे. आणि इकडे पूर्ण मक्का टाकलेला आहे शेतकऱ्यांनी. हे सागाचं वावर आहे, हे खंबे आहे, हे मक्काचं वावर आहे. कॅमेरा स्वच्छ करून घेतो मी एकदा. आणि पहा काय होते, बारीक बारीक शितोडे येतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. आणि हे पहा इकडे हे जे पाणी दिसतंय तुम्हाला, हे बघा, हे पूर्ण पाणी आहे, अजून वळा खोळायचं. हे डोरं चरताय. इकडे मक्का आहे पूर्ण, ही मक्का आहे पूर्ण, शेतकऱ्याने टाकलेली मक्का आहे. इकडे पूर्ण मक्काचे पूर्ण झाडं दिसतंय, पूर्ण मक्का क्षेत्र शेती क्षेत्राचं आहे. हा कारखाना आहे पूर्ण गव्हर्नमेंटचा. आणि ह्या आपल्या बकऱ्या वरपणे आपल्या बकऱ्या. ये चालतोय ना, त्यामुळे कॅमेरा जास्त हलतोय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय. ही बैल, ही जी जोडी आहे मित्रांनो, ही 1 लाखाची जोडी आहे. 50,000चा एक बैल आहे. आणि ही पण जोडी जवळपास 40, 45, 70च्या आसपास आहे. हे भात जोडी, ही बैलांची जोडी. कॅमेरा झूम कमी करतो आता. मुरा ये, मुरा काटे होईल डायरेक्ट आज ये. काय ढोरं इकडे चाललेले ये. पा खोलदरी केवढी खोलदरी आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसणार नाही, पण हे लय मोठं खोल आहे. आणि ही दरी पहा किती खोल आहे. कारखाना दिसतोय आता जवळूनच दिसतोय एकदम. आपण जुन्या कारखाना होता त्यावेळेस आपल्याकडे फोटो आहे, त्यावेळेस कारखाना हा कसा होता, काय होता, हे तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. आणि आज कसा आहे, काय आहे कारखाना, हे पण तुम्हाला पाहायला दिसतोय. पहा बैल किती चरताई आहे इकडे. हे जे आपला बैल आहे, हा 16 वर्षापासून वापरतोय आपण हा बैल आहे. आणि तो एक दिसतोय पलीकडे, तो पण आपलाच बैल आहे. बाकीच्या गाई आहे दुसऱ्यांच्या आणि हे बाकीचे आपल्या बकऱ्या. जो जो हाड हाड, कुत्र्याला लय घाबरत्या बकऱ्या. तर तुमच्याकडे पण पाणी पडतोय का नाही कमेंट करा आणि सांगा. आपला आवाज येतोय की नाही ते पण सांगा. लाईव्हचं कसं कार्यक्रम राहतो माहिती आहे का, पहिले अगोदर आहे ना 27-28 जण लाईव्ह होते आणि आता डायरेक्ट एक जण कोणी लाईव्ह आहे आणि बाकीचा कार्यक्रम चालू आहे.
आणि यावर्षी त्याला चारा आहे ना जसा पाहिजे तसा वाढला नाही. ढोरं पळपळ करताय. मक्का पण एवढा व्यवस्थित नाही आहे. खालीवर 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 खालीवर. आणि हे गावाकडे कसं आभाळ आलेलं आहे. ये ये ये. बैल आता चांगलेच बिलागले बरं याचे, चांगले चरू राहिले त्या. अरे कवाच डोंगरामध्ये आलेलो आहे, तहान लागलेली आहे. कॅमेरा हल्ला का भुरका पडून बरोबर. काऊन ओरडू राहिली? बाकीचे इकडे चरताय बा दरीमध्ये. आणि तुम्हाला कॅमेरामध्ये छोटी दरी दिसत असेल पण लय मोठी दरी आहे. आणि जंगलामध्ये काय झालं, लोकांना झाडाचा नायनाट करून टाकला, नवीन झाडं उगत नाही आहे. आता हा डोंगर वाटतोय का तुम्हाला? नाही. किती मोकळा डोंगर झाला. अगोदर कसं राहायचं, प्रत्येकजण झाडायला जपायचं, झाडायला हे करायचं, त्याच्यामुळे झाडं व्यवस्थित राहायचे. तर चला, माझे 15 मिनिटं झालेले आहे. मी 10 मिनिटंच लाईव्ह आलेलो होतो. 10 मिनिटामध्ये तुम्हाला माझा पूर्ण डोंगर दाखवला मी. आणि मला जर ताण लागलेली त्याच्यामुळे ना आपण जास्त लाईव्ह थांबू शकत नाही. तर चला भेटू पुन्हा.